रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा पुन्हा एकदा तापलाय. संभाजी भिडेंनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाला समर्थन दिलंय. संभाजीराजे छत्रपतींची मागणी चुकीची आहे असं त्यांनी म्हटलंय.
हां, ते वाघ्या कुत्र्याच्या नावावरती
मी मगाशीच तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही दुसऱ्या कुठल्याच प्रश्न विचारू नका.
नाही नाही, ते चाललंय. ते संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, 100% चूक आहे.
आता मनोहर भिडे आणि छत्रपती संभाजी यांनी एकत्र बसून तो मामला पुढे न्यावा. महाराष्ट्राला त्यात ओढू नये, महाराष्ट्राला त्यात ओढू नये. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बरोबरचे सगळेच जे मावळे होते, प्राणी होते, पक्षी होते, ते सगळे निष्ठावान म्हणून गणले जाते. इतिहासामध्ये काही दाखले, काही संदर्भ असतात की इतक्या वर्षानंतर ते त्याचं खोदकाम करणं कोणी असेल तितकंसं योग्य नाही असं मला वाटतं. लोकांनी काही संदर्भ स्वीकारलेले असतात, भावनिकदृष्ट्या स्वीकारलेले असतात, जरी त्याला ऐतिहासिक पुरावे कदाचित नसतील पण भावनिकदृष्ट्या ते स्वीकारलेले आहेत.